जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी या मागणीसाठी शिक्षकांचे नंदुरबार जिल्हा शैक्षणिक संघटना व्यासपीठाचे धरणे आंदोलन. शासनाला शिक्षकांच्या मागण्यांच्या विसर पडला आहे, त्यामुळे शासनाला जाग येण्यासाठी शिक्षकांचे धरणे आंदोलन सुरू केले होते. जिल्ह्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक विभागातील शिक्षक आंदोलनात हजर होते. नंदुरबार जिल्ह्यातील शिक्षक जुनी पेन्शनसाठी आक्रमक झाले. दोन हजार पाच नंतर लागलेल्या शिक्षकांना जुनी पेन्शन शंभर टक्के लागू करावी, त्यासोबत अनुदान लागू करावे या मागणीसाठी शिक्षक धरणे आंदोलनाला बसले होते. शासनाला शिक्षकांच्या मागण्यांच्या विसर पडला आहे, त्यामुळे महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षक संघटनेच्या वतीने हे आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनामुळे शिक्षणावर परिणाम होणार असून यासाठी प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक विभागातील सर्वच शिक्षक या आंदोलनात सहभागी आहेत. त्यामुळे शासनाने तात्काळ आमच्या मागण्या मान्य कराव्या, अन्यथा आणखीन तीव्र आंदोलन केलं जाणार आहे, असा इशारा शिक्षकांनी दिला आहे. या संदर्भात मुख्याध्यापक संघटनेचे नंदुरबार जिल्हा सचिव पुष्पेंद्र रघुवंशी यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
एकाच दिवसाचं आंदोलन आहे, धरणे आंदोलन. महाराष्ट्रातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक उच्च माध्यमिक विभागातील शासन स्तरावर अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. ह्या सर्व प्रश्नांची जाग शासनाला यावी या हेतूने आमचं महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षक मुख्याध्यापक संघाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आम्ही एक दिवसाचं धरणे आंदोलन करणार आहोत. खऱ्या अर्थाने आमच्या अनेक मागण्या आहेत. खरं म्हणजे शासनाला या सर्व मागण्यांची कुठेतरी विसर पडलेला आहे आणि आमच्या या मागण्यांची शासनाला जाग येण्यासाठी आज मागच्या महिन्यामध्ये एकोणावीस जुलैला मुख्याध्यापक संघाचं जे आमच्या राज्याचं महामंडळ आहे त्यांनी पुण्याला एक मिटिंग घेतली आणि आजच्या ह्या सर्व धरणे आंदोलनासंदर्भात त्यांनी एक रूपरेषा सांगितली आम्हाला सर्वांना की संपूर्ण जिल्ह्यामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये मोर्चेसुद्धा आहेत, परंतु आम्ही नंदुरबार जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ निर्माण केलं. यामध्ये सर्व संघटना आहेत, ज्यामध्ये नंदुरबार जिल्ह्याची शिक्षण चालक संघटना असेल, जिल्हा मुख्याध्यापक संघ असेल, माध्यमिक विभागाचा ज्युनियर कॉलेजची संघटना असेल, शिक्षकेतर संघटना असतील, प्राथमिक संघटना असेल, जुनी पेन्शन योजना असेल संघटना असेल, अशा सर्व पंधरा संघटनांच्या वतीने आम्ही एक शैक्षणिक व्यासपीठ निर्माण केलं आहे आणि एक एकत्रितपणे माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही दुपारी आज आम्ही निवेदन देणार आहोत. आमच्या यामध्ये ज्या प्रमुख मागण्या आहेत, सर्वप्रथम पहिली मागणी अशी आहे की एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी ज्या अंशतः अनुदानित शाळा असतील किंवा टप्प्याच्या शाळा असतील या सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू व्हायला पाहिजे व एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर शंभर टक्के नियमित जे कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या झाल्या आहेत त्यांना सुद्धा आम्हाला जुनी पेन्शन योजना लागू व्हायला हवी, अशी आमची ही मुख्य मागणी आहे. दुसरं म्हणजे आता लोकसभेचं आचारसंहिता होऊन जवळजवळ दीड महिना झालेला आहे, तरीही अजून महाराष्ट्र शासनाने पवित्र पोर्टल सुरू केलेलं नाही. तर पवित्र पोर्टल सुरू करून शंभर टक्के भरती प्रक्रिया सुरू झाली पाहिजे. टप्पा अनुदान अनेक वर्षापासून काही शाळा चाळीस टक्के साठ टक्क्यावरच अटकून पडलेल्या आहेत. खरं तर अंशतः अनुदानित किंवा ज्या टप्पा अनुदानाच्या शाळा आहेत त्यांना शंभर टक्के अनुदान मिळणं आवश्यक आहे. पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो काही शिक्षक सेवक आमचा शिक जी आर आहे त्याच्यामध्ये बदल करणं आवश्यक आहे. प्रत्येक शाळेला एक मुख्याध्यापक पद असणं आवश्यक आहे. त्यानंतर सातव्या वेतन आयोगानुसार आता आम्हाला जे काही तुटपुंजे प्रमाणामध्ये वेतनेतर अनुदान मिळतं ते सातव्या वेतन आयोगाप्रमाणे मिळावं ही आमची प्रमुख मागणी आहे. अल्पसंख्याक किंवा अल्पभाषिक ज्या आमच्या शाळा आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा शंभर टक्के भरती प्रक्रिया व्हायला हवी. असे अनेक प्रश्न आहेत. या प्रश्नांची जाग शासनाला, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती भरती प्रक्रिया असेल याची जाग शासनाला येण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी शांततेच्या मार्गाने सर्व संघटना मिळून एक एक दिवसाचं धरणे आंदोलन करून निवेदन साहेबांना देणार आहोत. माझं नाव पुष्पेंद्र रघुवंशी, मी जिल्हा मुख्याध्यापक संघाचा सचिव आहे.